रामकृष्ण हरे. सज्जन हो, आजचा आपला विषय आहे निर्मळ न होणारा खळ. मनुष्य परमेश्वराने सरळ निर्माण केला. पाहोनी मनुष्य देहासे सुख झाले भगवंतासे, अधिकार ब्रह्मज्ञानासी याच देहासे दिदला असे. आणि भगवंताला असं वाटलं की आता हा सरळ निर्माण झाला, आपली कलाकृती उत्तम साधली. आणि मग चार खाणी ज्या निर्माण झाल्या त्याच्यामध्ये सर्वात उत्तम कलाकृती म्हणजे मनुष्यदेह. त्याला ज्ञान दिलं आणि तो मनुष्यदेह भगवंताची इच्छा अशी होती की तो सरळ आहे, सरळ बोलणार, सरळ चालणार, सगळे व्यवहार त्याचे सरळ होतील अशी भगवंताची कल्पना. पण झालं काय की मनुष्य हळूहळू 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 असा त्याचा एक प्रवर्ग उन्मत्त होत होत गेला आणि तो सरळ चालण्याच्या ऐवजी वाकडं चालायला लागला. स्वभाव वाकडे, वाकडे म्हणजे शरीराने नव्हे, स्वभाव वाकडे, वाकडे तिकडे कामं, वाकडं तिकडं बोलणं, सगळे असे काही व्हायला लागले त्याच्याकडून आणि भगवान त्याच्यावर नाराज झाले. असाच एक निर्मळ होणारा खळ आहे आणि त्याचा आजचा आपला हा व्हिडिओ आहे. एका गावामध्ये एकादशीच्या दिवशी तुकाराम महाराजांचं Keertan होतं आणि त्या कीर्तनामध्ये तुकाराम महाराजांनी अभंग घेतला. गाढवाचे घोडे आम्ही करू दृष्टी पुढे, गाढवाचे घोडे. म्हणले आमच्या अध्यात्मामध्ये एवढं सामर्थ्य आहे की आम्ही गाढवाचं घोडं करू शकतो. म्हणजे काय, उपमा दिलेली आहे की गाढवासारखा माणूस जर वागत असेल तरी आम्ही घोड्यासारखे गुण त्याच्यामध्ये निर्माण करू, असा तो उपमा अलंकार आहे. तेव्हा काही काही माणसं कसे असतात, उपमाही त्यांना कळत नाही. गाढवाचं कुठं घोडं होत असतंय काय? तर गाढवाचा घोडा होत नाही, पण गाढवाचा खेचर मात्र होतो. आता विज्ञानाने त्याचं संकरित बियाणं म्हणून खेचर निर्माण करता येतो, तेव्हा गाढवाचा घोडा नाही होत, हे बरोबर आहे. पण ती उपमा असते आणि उपमेने जो उपमेय जो आहे त्याचं थोडंसं लक्षण कळतं, त्यासाठी ती उपमा घ्यायची असते आणि त्यालाच भाषेमध्ये उपमा अलंकार असं म्हणतात. त्या अर्थाने तुकाराम महाराजांनी हा अभंग घेतला कीर्तनाला. गाढवाचे घोडे आम्ही करू दृष्टीपुढे. आमच्या दृष्टिक्षेपात जर गाढवासारखा जरी माणूस आला, म्हणजे कुविचारी, असा वाईट वागणारा, तर त्याचा घोड्यासारखे आम्ही सद्गुण निर्माण करू. हा, आणि शेवटच्या त्या चरणामध्ये अभंगामध्ये तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे खळ करो समयी निर्मळ. असा खळ जरी असला, दुष्ट असला तरी त्याला आम्ही निर्मळ करू. कारण मळ हा अंतःकरणात होत असतो, मनात मळ होत असतो. मनात तळमळ असली की मळ जातो, पण ज्याच्या मनात तळमळ नाही त्याचा मळ जात नाही आणि तो माणूस नेहमी खळ राहतो, दुष्ट राहतो. मरेपर्यंत जर त्याला चांगलं मार्गदर्शन मिळालं नाही, चांगला गुरु मिळाला नाही, संस्कार चांगले मिळाले नाही, तर मरेपर्यंतसुद्धा तो खळच राहतो. तेव्हा सत्संगतीला महत्त्व का, संस्काराला महत्त्व का? त्याचं कारणच हे आहे की त्याचा खळपणा नाहीसा हो. आणि म्हणून ज्ञानेश्वर माऊलींनी एका ओवीमध्ये म्हटलेलं आहे, म्हणजे पसायदानाच्या ओवीमध्ये, की खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भोता परस्परे जडो मैत्र जीवांचे. खळांचा जो वाकडेपणा आहे ना, वाकडेपणा, स्वभावातला वाकडेपणा, तो वाकडेपणा गेला पाहिजे. म्हणजे काही काही लोक सदा वाकडे असतात, काही अधोरेखित करा, सगळे नाही. तर हा जो प्रवर्ग आहे सदा वाकडे, बोलणं वाकडं, चालणं, सगळे व्यवहार वाकडे तिकडे असे असतात. तेव्हा <coughs> महाराजांचा अभंग झाला, Keertan संपलं, सगळे लोक महाराजांच्या पाया पडले. महाराज म्हणाले, काय अभंग आज छान घेतला तुम्ही, आणि गाढवाचे घोडे करणार तुम्ही, आणि दृष्टिक्षेपामध्ये तुम्ही खळ जो आहे त्याला निर्मळ करणार. हो म्हटले, अध्यात्मात तेवढी ताकद आहे. मग म्हणाले, आमच्या गावामध्ये एक खळ नावाचा माणूस आहे. म्हणजे कसला खळ? अतिशय दुष्ट माणूस आहे, सगळ्या गावाला त्रास देतो, काय नाना आपे पे अभक्ष भक्षण करतो, काय काय करतो, कोणाचं काय ऐकत नाही, आणि सगळ्या गावांना त्याचा, सगळ्या गावाला ताप होतो. त्याला तुम्ही एवढं जरा नीट करा. जर तुम्ही आता अभंगच घेतला की गाढवाचं घोडे आम्ही करतो, दृष्टिक्षेप झाला तरी आम्ही निर्मळ करतो, तर एवढं आमचं काम करा, गावावर फार उपकार होतील तुमचे. महाराजांनी आता अभंग घेतला होता आणि तसं म्हटल्यावर आली का आता ते करायची पाळी. ते म्हणजे कोण आहे त्याला, त्याला बोलवलं, आणलं धरून त्यांना, म्हणजे हवा का हा माणूस, हा काय रे म्हणले तो काय, त्याने आपलं असं हा हा केलं, हे केल्यासारखं केलं. आणि महाराज म्हणले ठीक आहे, मी प्रयोग करतो, त्याचं बघतो, सगळी ही केस तपासतो अगोदर, आणि याला काय करता येईल औषधोपचार अध्यात्माचे ते बघूया आपण. आणि मग महाराजांनी ते स्वीकारलं, ती केस स्वीकारली. मग तुकाराम महाराज जास्तीत जास्त सहवास करायला लागले, तो त्याला बोलून घ्यायला लागले की तो एकदम पटकन जायचा की लगेच काहीतरी पिऊन, काहीतरी खाऊन, काहीतरी करून त्याचे जे व्यसनं होते, दुर्व्यसनं होते, ते चटकन करून यायचा परत. असा होता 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 15 दिवस झाले, सुधारण्याचा काही टक्केसुद्धा फरक दिसला नाही तुकाराम महाराजांना. महाराजांना असं वाटलं, अरे हे केस सुधारण्याच्या बाबतीत काय दिसत नाही आहे, 15 दिवस आपले फुकटच गेले आणि आपण तर असं बढाईने सांगितलं की गाढवाचं घोडे आम्ही करू, तुका म्हणे खळं करू समय निर्मळ, आणि आता एकादशीला पुन्हा Keertan, आता त्या लोकांना विचारतील ना आपल्याला प्रश्न. हा, आणि झालं तसंच, कारण तो जो खळ होता ना, तर त्या खळाविषयी तुकाराम महाराजांनी सांगितल्याप्रमाणे का तो नीट झाला नाही. आणि मग गंमत अशी झाली की Keertan दुसऱ्या वेळा ठेवण्याच्या पूर्वी त्या खळाचं जरा विस्तृत वर्णन करूया, त्यासाठी आपण एक दृष्टांत सांगूया आणि मग शेवटच्या चरणामधून त्याचा समारोप करूया. असाच त्या गावातलाच खळ तो, आणि तो काय करायचा की लोकांना त्रास द्यायचा. त्रास देण्याचे जेवढे पैलू आहेत तेवढे त्रास द्यायचा. तर एके दिवशी काय झालं, त्याला पिसळं कुत्रं चावलं. पिसळं कुत्रं चावल्यानंतर काही दिवस गेले आणि मग एका माणसाने सांगितलं, अरे खलेश्वरा, ते कुत्रं पिसळं चावलेले ना तुला, बरेच दिवस झाले, माणूस पिसळतो त्याने मरतो माणूस, डॉक्टरकडे जा. मग तो डॉक्टरकडे गेला. डॉक्टरने तपासलं त्याला आणि तपासल्यावर सांगितलं, अरे तुला बरेच दिवस झाले, त्यामुळं तू केव्हाही पिसळू शकतो आणि एकदा माणूस पिसळला की त्याचं मरण हे निश्चित ठरलेलं आहे. तेव्हा तो ताबडतोब म्हणाले, सावध राहा याच्यापासून, तू मरणार नक्की. म्हणले मी मरणार, हा पिसळला की लगेच मरतो माणूस आणि याच्यावर आता उपाय नाही, कारण बरेच दिवस झाले याला. तो म्हणला, डॉक्टर जरा कोरा कागदन जरा पेन द्या. डॉक्टर म्हणले, काय मृत्यूपत्र लिहितो का काय? नाही म्हणाले, ज्यांनी ज्यांनी मला त्रास दिलाय ना त्यांना त्यांना चावण्यासाठी त्यांचे नावं लिहून काढतो, कोणाकोणाला चावायचं इथे. आणि झालं. डॉक्टर म्हणला, अरे अरे खतरनाकच माणूस दिसतोय. म्हणले खतरनाक नाही, यांची चांगली जिरवतो आता, चावाच घेतो त्यांचा, म्हणजे ते बी पिसळून मेले पाहिजे, मी तर मरणार तुम्ही म्हणता. हो म्हणले, तू केव्हाही तुला पिसळू शकतोस. आणि त्याने तो कागद घेतला, पेन घेतला, नावाची यादी केली आणि तो त्या दवाखान्याच्या बाहेर पडला. काही सेकंदामध्ये, मिनिटामध्ये बाहेर इतका इतका जातोय, 5-50 पावलं, की लगेच त्याला ते अंगामध्ये पिसळण्याचे ते सगळं वातावरण तयार झालं. मोठ्याने ओरडायला लागला आणि ते त्याची शत्रू त्यांची नावं घ्यायला लागले, सावध व्हा, आता मी तुम्हाला चावा घेणार, ठार करणार, हा बघतो तुमच्याकडे, तुमचे जिरवतोच, असं ओरडायला लागला. लोकांनी पाहिलं, अरे हा खलेश्वर आपला गावातला तो हा पिसाळला का काय, कारण त्याला कुत्रं चावलेलं आहे पूर्वी आणि आता मोठ्याने ओरडतोय. लोकांनी काही दारं लावले, लोक बंदोबस्तात जिकडे तिकडे झाले. आता म्हणले काय करायचं, कोणी आपापले त्या गल्लीने काय लोक गेले, ह्या गल्लीने काय गेले, चारी बाजूने त्यांनी आता याला धरलं पाहिजे, याला बांधून टाकलं पाहिजे आणि काहीतरी केलं पाहिजे, नाही तर हा चावणार दुसऱ्याला, म्हणजे सगळे गाव पिसळून टाकणार हा. लोक मग ते हुशार असतात, काही काही दारं लावले आणि तो ओरडायला लागला आणि पळायला लागला. पाहतो लोक दार लावलेलं, काय तरुण तिकून गेले त्या गल्लीने, काय इकून गेले काय, आणि सापळा रचून बरोबर त्याला पकडला आणि मारुतीच्या मंदिरात नेऊन जाम असा बांधला, पुढे पाय असे पसरून दिले आणि असा इथे बांधून टाकला त्या खांबाला आणि कासऱ्याने जाम आवळून बांधून टाकला आणि म्हणले हे बघा याला आता सोडू नका, पिसळ्याला माणूस 1-2 दिवसात मरतो तो, आणि मेला का नाही पाहायचं, मारुतीच्या दर्शनाला आलं की पाहायचं मेलाय का नाही ते कळेलच आपल्याला. आणि मग झालं 1-2 दिवसात तर तो मेला जागेवरच. पण तरी लोकांना भीती वाटायची, अरे पिसळ्याला माणूस बांधलेला आहे, हा मेलाय का नाही. आणि जर झालं लांबून पाहायचं, जवळ राहू द्या ना म्हणले 4-2 दिवस जास्त, उलट आपण जवळ गेलो आणि पिसळ्याला नसला म्हणजे चावण ना आपल्याला. म्हणून 1-2 दिवस जास्त झाले आणि तो जागेवरच दांडरला, असा पाय करून असे पाय पसरून असा खांबाला लावून बसलेला होता आणि इथं बांधलेला होता जामाचा. आणि तो ताठरला ना 2-4 दिवसामध्ये, हा कडक झालं शरीर त्याचं असं यल आकाराचं. आणि मग 2-4 दिवसांनी लोकांनी पाहिलं, अरे हा खल्या मेला वाटतं म्हणले. मग त्यांनी ते कासरा हळू सोडून बघितलं तर दाडकीने असं पडलं, ते यल स्वरूप असं पडलं खाली. हा मेला म्हणले, खात्री झाली त्यांची. पण ते ताठरलेलं होतं शरीर, कडक झालेलं होतं. आता काय करायचं, काय करायचं म्हणजे याने काय लोकांचं चांगले केलं आहे काय, हां म्हणजे काय करायचं म्हणले, काय नाही आता. अरे मरणांतानी वैराणी असं शास्त्र म्हणतंय. झाला त्रास दिला त्याने, पण आता याचं मैती तर मयत तर केलीच पाहिजे ना. वैर हे मेलं की संपत असतं असं शास्त्र आहे. काही लोकांनी ते तिरडीचं सामान, अंत्यविधीचं सामान आणलं, ती ताट तिरडी बांधली आणि तिरडी बांधल्यानंतर ते काही लोकांनी उचललं, म्हणजे आंघोळ बिंघोळ मातीत गेली, म्हणजे त्या आंघोळ्याने गावाला त्रास दिला आहे, बांधा ताटीवर आगे, त्या तिरडीवर बांधा. तर त्यांनी असं ते तिरडीवर ठेवलं तर असे पाय करून असा बसला नव्हतो ताटलेलं असल्यामुळं. मग त्यांनी इकडं दाबलं की असा पाय वर करायचा, अरे म्हणले हे तर टंगड्यावर करायला लागला. तिकडं दाबला की उठून बसायचा. अरे म्हणले मेला तरी हा वाकड्याच तिरडीवरसुद्धा नीट जात नाही, काय करायचं रे आता. आणि म्हणले अवघडच झालं आहे. तिकडं दाबला की उठायचा, इकडं दाबलं की टांगड्यावर करायचा.
मग एकाने शक्कल लढवली, म्हणले अरे सगळ्या गावाला त्रास दिला याने, आपल्या ते काय ते चौकातला आपला लिंब नाही का त्याला बांधा, पाय टांगड्या बांधा कासऱ्याने आणि सडका म्हणले कंबर कंबर असं ना मऊ झालं की आपोआप सरळ होईल तो स्वतःसारखा. लोकांना रागच होता अगोदर, अनेक लोकांना त्रास दिलेला होता आणि याची युक्ती पटली लोकांना. कासऱ्याने त्या लिंबाला त्याला बांधलं आणि कोणी मग दांडे, कोणी टिकावाचे दांडे, कोणी कुऱ्हाडीचे दांडे, लाकडं काठ्या आणल्या, धनाधन मारायच्या अशा कमरावर. हॅ माझ्या बायकोला तूच पळून लावलंस काय, नाही आलं. दुसरा म्हणला अरे माझी जमीन तूच कोरली होतीस ना, मारले. असे प्रत्येकांचे ते करू करू दणके मारायला लागले. त्या कमरावर मारायचे दणके, तो सरळ व्हावा म्हणून. एका गावामध्ये पुढच्या गावामध्ये दरोडा पडला होता आणि पोलिसांचं पथक नेमकं त्याच रस्त्याने येत होतं आणि त्यांनी हे दृश्य पाहिलं का अरे माणसाला उलटं टांगून हे गावकरी याला मारतायत आणि जोरात यांचं काम हे नादवलेलंच मारायला. पोलिसांचं पथक जवळ आलं, काही लोकांनी पोलीस पाहिलं पळून गेले, पण जे मारायच्या रंगात होते ना त्यांना गपकेन सगळ्या पोलिसांनी धरलं आणि बसा म्हणले गाडीमध्ये, आता तुमच्यावर खटला भरला जाणार. हो म्हणले आम्ही काय केले? अरे काय केलं म्हणजे आमच्या देखत तुम्ही याला मारत होते, खुनाचा म्हणले तुमच्यावर गुन्हा आहे हा, हा मोठे सिरियस कलम लागणार तुमच्यावर आणि तुम्हाला कदाचित फाशीची पण शिक्षा होणार. आणि 10-12 लोकांना गाडीत कोंबलं आणि त्या पोलीस घेऊन गेले, त्यांच्यावर केस भरल्या गेली आणि त्यांना शिक्षा झाली. पुढे सांगायचा मुद्दा असा की काही खलेश्वर असे आहेत, दुष्टवृत्तीचे माणसं असे आहेत, मेल्यावर सुद्धा त्याने लोकांना शिक्षेच्या तुरुंगात पाठवलं. जिवंतपणे तर नाहीच नाही, पण मेल्यावर सुद्धा त्यांना दुःख देणं, अशा प्रकारचे काही माणसं असतात. त्यातला हा होता. आणि मग दोन प्रकार आता, एक खळ जो आहे या खळाला सुधारणा करणारा औषध देणारा माणूस नीट सापडला नाही. औषध म्हणजे अध्यात्माचं, संस्काराचं. माणसाला जर औषध दिलं योग्य वेळी जर झालं ना तर त्याचा खलपणा असला तरी निघून जातो. एक तर येतच नाही, जर पहिल्यापासून सुसंगत मिळाली तर येत नाही, पण जर तो खळ झाला असेल तर तुकाराम महाराज म्हणले आम्ही त्याचा करू समय निर्मळ, असं तुकाराम महाराज अभंगात म्हटले होते. लोक म्हणले अहो मग त्या खळाला का निर्मळ केलं नाही तुम्ही? मग तो पार मेला तरी काही लोक आमच्या गावातले म्हणले फाशीवर लटकवले त्याने. तुकाराम महाराजांच्या दुसऱ्या एकादशीला अभंग तोच घेतला आणि त्यांनी सांगितलं तो का म्हणे खळ करू समयी निर्मळ, समयी वेळ आल्यावरच त्याला निर्मळ करता येतं.
म्हणलं कसली वेळ? म्हणले जो खळ असतो ना त्याच्या अंतःकरणामध्ये दोन प्रकारचे दोष असतात. एक असतो मळ आणि दुसरा असतो विक्षेप. मल आणि विक्षेप हे दोन दोष प्रत्येकाच्या अंतःकरणात असतात आणि त्याचे ते दोष निष्काम कर्माने त्याचा पहिला दोष जातो आणि दुसरा दोष जो आहे विक्षेप तो निष्काम उपासनेने जातो. तेव्हा याच्या अंतःकरणातले मल आणि विक्षेप हे दोष गेलेले नव्हते आणि त्याला ते दोष जातील असे संस्कार मिळाले नाही, सत्संगती मिळाली नाही, चांगलं वाचन मिळाले नाही आणि त्याच्या वातावरण तसं त्याला मिळालं नाही. त्यामुळे मरेपर्यंत तो तसा राहिला आणि मेल्यावर सुद्धा लोकांना त्रास होतो. असा एक खळ आहे आणि त्या खळाला योग्य जर औषध मिळालं असतं, माझे 15 दिवस तर वाईट गेलेत, पण आता जो तुम्ही माझ्या ताब्यात खळ देणार आहात ना तर त्याला पहिलं प्राथमिक केंद्रामध्ये पाठवा. म्हणजे काय, प्रथमोपचार करावे लागतात प्रत्येक खळाला आणि ते प्रथमोपचार म्हणजे निष्काम कर्म आणि निष्काम उपासना. त्यामुळे मल आणि विक्षेप दोष जातो आणि मग माणसाला ज्ञान व्हायला तयार होतं. ज्ञान त्याच्या अंतःकरणात धारणा ज्ञानाची होते. आणि मग तुकाराम महाराजांनी तो अभंग बदलला, दुसरा विषय बदलला आणि सांगितलं की काय होतं. त्या तुकाराम महाराज म्हणाले हे असं आहे, आता तुम्हाला ह्याच अभंग दुसऱ्या दुसऱ्या अभंगाचा अर्थ सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि मग महाराजांनी अभंग बदलला, तो अभंग असा आहे, नाहे निर्मळ जीवन. निर्मळ जर पाणी नसेल काय करील साबण, तैसे चित्त शुद्ध नाही, तैसे चित्त शुद्ध नाही. नाही निर्मळ जीवन काय करील साबण. एका बाईने हाय बॉय लाय बॉय मोठा चांगला भारीतला साबण आणला आणि गटाराच्या पाण्यामध्ये धुणं धुत बसली. धुतलंय, धुते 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 पण ते कपडे नाही चांगले निघाले. हा म्हणले मी हाय बॉय लाय बॉय लावला होता. म्हणजे लावला तरी काय त्याचा उपयोग नाही, काय करील साबण. पाणीच जर तुमचं गटारातलं असलं तर साबणसुद्धा काही करीत नाही. तसे चित्त शुद्ध नाही. तसं जर चित्त शुद्ध नसेल त्यासी बोध करील काही, तर अशा माणसाला बोध काही करू शकत नाही, म्हणजे त्याला बोध पचत नाही. आणि म्हणून बोध पचण्यासाठी, बोध होण्यासाठी मल आणि विक्षेप नावाचे दोष गेलेच पाहिजे. ज्याचे जात नाही जन्मभर तो माणूस तसाच तसाच राहतो. आणि म्हणजे योग्य वेळी संस्कार, योग्य वेळी कर्म, उपासना, निष्काम कर्म या सगळ्या गोष्टी घालून आपलं अंतःकरण शुद्ध करा आणि मगच आपल्याला बोध होईल आणि मगच आपण माणसाचे देव माणसं होणार, असा या व्हिडिओचा तात्पर्य अर्थ आहे. अशा मनशा तुकाराम महाराजांनी हा अभंग जो म्हटलेला आहे की त्यांनी नाही निर्मळ जीवन काय करील साबण, तैसे चित्त शुद्ध नाही त्यासी बोध करील काही. बोध अंतःकरणात राहण्यासाठी अगोदर आपल्या मनातला मळ गेला पाहिजे. मल आणि विक्षेप हे दोन दोष गेले पाहिजे आणि ते घालवले पाहिजे, नाहीतर बड्या बड्यांना सुद्धा हे दोष छळतात. नामदेव महाराजांचा एक अभंग प्रसिद्ध आहे बघा, सगळ्यांना माहिती आहे. हा, कीर्तनी बैसता निद्रे नागविले, मन माझे गुंतले विषय सुखा, काय मग पंढरीराया काय करू यासी, का रूप ध्यानासी नये तुझे. कारण हे मल आणि विक्षेप जे आहेत ना ते बड्या बड्यांना छळतात. तेव्हा आपले मलविक्षेप आहेत की नाही तपासा, असतील तर निष्काम कर्म आणि निष्काम उपासना करा, तुमचं मन निर्मळ होईल, बोध होईल आणि तुम्ही माणसाचे देव माणसं व्हाल. असा या व्हिडिओचा तात्पर्य अर्थ आहे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.